धुळे देवपूर येथील अपूर्वा इंग्लिश मिडीयम स्कूल देवपूर धुळेच्या वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील forest colony plot number plot number एकशे अठ्ठेचाळीस व एकशे एकोणपन्नास येथील आवारात असलेल्या श्री साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था धुळे संचलित अपूर्वा इंग्लिश मिडीयम स्कूल देवपूर धुळेच्या वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम आज दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था धुळे संचलित अपूर्व इंग्लिश मिडीयम स्कूल देवपूरचा वार्षिक स्नेह संमेलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी साई समर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था धुळे गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलन वार कार्यक्रम पार पडत असून त्यानिमित्ताने विविध स्पर्धा देखील घेण्यात येत असतात. त्यात मुलांचा आईचा देखील सहभाग या ठिकाणी घेण्यात येतो. त्यांच्यासाठी देखील विविध स्पर्धा घेण्यात येतात व त्या स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय येणाऱ्या चॅम्पियन मॉम म्हणून या ठिकाणी त्यांचा देखील पुरस्कार बक्षीस देऊन गौरवण्यात येत असते. तर त्याचबरोबर या ठिकाणी विविध स्पर्धा, कला, नृत्य यात सहभाग नोंदवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी सील, मेडल, प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. तर या कार्यक्रमाच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आपल्या चिमुकलांनी आपले कला, नृत्य, डान्स या ठिकाणी सादर केले. तर त्यांच्या कलावती डान्सला सर्व पालक वर्ग, स्थानिक नागरिक, पदाधिकाऱ्यांनी देखील या ठिकाणी त्यांचे कौतुक केले व त्यांना बक्षीस देखील दिले. संस्थापक अध्यक्ष संदीप सोनवणे यांनी या ठिकाणी या संस्थेच्या रोपटं लावलं, ते आता वटवृक्ष रूपात दिसून येत असून मराठी शाळेचे इंग्लिश माध्यमातून या ठिकाणी सुरुवात संदीप सोनवणे यांनी केली होती. नगाव बारी परिसरातील गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावे, त्यांच्या हालाकीच्या परिस्थितीत असताना देखील त्यांना उत्तम दर्जाचे शिक्षण संदीप सोनवणे उपलब्ध करून देत असून त्यांचा देखील कौतुक या ठिकाणी पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी संचालिका कमलाबाई सोनवणे, संचालक गोकुळ सोनवणे, संचालक जय सोनवणे, महाराष्ट्र खाजगी प्राथमिक शिक्षक सेवक समिती महासचिव अंजन पाटील, अनिल पाटील सर, अरुण पवार एस के कंस्ट्रक्शन व शिवश्री प्रशांत पवार सामाजिक प्रतिष्ठान धुळेचे सागर खैरनार, माऊली उद्योग समूहाचे अमोल खैरनार, चेअरमन शारदा संदीप सोनवणे, संस्थापक अध्यक्ष संदीप सोनवणे, शिवसेनेचे ललित माळी, युवा नेते अमोल मराठे, ज्येष्ठ पत्रकार रवींद्र इंगळे, डॉक्टर मुनाली खैरनार, नानासाहेब गिरीश मराठे, प्रवीण थोरात, सिद्धार्थ पवार, स्वामी कुटे, दिलीप कुटे, सायली जयेश कुटे आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थित सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस संस्थेच्या वतीने दिनदर्शिकाचे प्रकाशन या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालक वर्ग यावेळी उपस्थित होते.
सेवाभावी संस्था संचलित राजेश्वरी प्राथमिक विद्या मंदिर, उच्च प्राथमिक विद्या मंदिर तसे अपूर्वा क्लासेस अ, चा हा चौथा सांस्कृतिक कार्यक्रम आहे. तर या कार्यक्रमानिमित्त सगळे प्रमुख पाहुणे आले, हा कार्यक्रमची शोभा वाढवली. तसे आमची संस्था अपूर्वा क्लासेस ही फार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. कमी फीमध्ये विद्यार्थ्यांना दर्जा शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे अ, आम्ही दरवर्षाप्रमाणे अ, यावर्षी कॅलेंडरचं पण उद्घाटन केलं आहे संस्थे संस्थेमार्फत आणि यापुढे आम्ही अशीच दर्जा शिक्षण कार्यक्रम करत राहू. धन्यवाद.
बाकी अजून सागर भाऊंनी सांगितलं की आपल्या परिसरात इंग्लिश मिडियम स्कूलची फार गरज होती आणि खरोखरच लईच गरज होती. सर, तुम्ही लहानपणापासून नगाबारीवर बघितलंय, आपल्यासारख्यांना इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये जाणं शक्य नव्हतं सर. माझे स्वतःचे पोरं बी इथंच शिकलेले आहेत.
याच इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये अक्षरशः म्हणजे पोद्दार हायस्कूल सारखे मोठ्या शाळेत बी शिकवणार नाही, इतकं छान इथं शिकवलं जातं. त्याचा अनुभव आम्ही स्वतः बघतो आणि आपण बी बघत आहात. आणि सर्वात धन्यवाद मध्ये मी मावशी काकांना देतो की संदीप भाऊ सारखे हिरे तुम्ही जे घडवलेत ते खरं खरं अनमोल आहेत. आणि सर, तुमच्या आपल्या कार्यक्रमाला आपले धर्मयोद्धा आमदार अनुपभाई अग्रवाल हे देखील येणार होते, पण त्यांचे काकू वारल्यामुळे ते येऊ शकले नाही. तर तुम्हाला काही आपल्या संस्थेला काही गरज लागली आमदार साहेबांची तर तुम्ही केव्हाही सांगा, ते आम्ही आमदार साहेबांना सांगून आपले काम मार्गी लावून घेऊ. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
पासून आभार मानतो. त्यांनी आजच्या कार्यक्रमाला मला अध्यक्षस्थान दिले व आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. खऱ्या अर्थाने बघायला गेलं, मी एक दोनच मिनिटात मांडेल, कारण सगळ्यांना ते इंग्लिश मीडियम नावाचं जे रोपटं लावलं होतं आज त्याचं मोठ्या वृक्षात रूपांतर झालं आहे. आणि या पुढेही असेच कार्यक्रम सरांमार्फत किंवा संस्थेमार्फत होतील. आमच्या सामाजिक प्रतिष्ठानाच्या वतीने सरांना ग्वाही देतो. मागेही आम्ही दोन तीन कार्यक्रम घेतले होते सामाजिक बांधिलकी म्हणून. गरजू विद्यार्थ्यांना आम्ही टिफिन, पाणी बॉटल व इतर शालेय साहित्याचे वाटप केले होते. तसंच सरांनी आम्हाला मार्गदर्शन करावं, याच्या पुढेही काही मदत म्हणून का असेना आम्ही नेहमी सरांसोबत असू व आपल्या परिसराला याची गरज होती सर. इंग्लिश मीडियम स्कूल म्हणजे आजूबाजूला ज्या आजच्या परिस्थितीत ज्या संस्था आहे किंवा शाळा आहेत त्यांची अमाप फी आपल्या परिसरात जे नागरिक आहेत, सर्वसाधारण पालकवर्ग, त्यांना न परवडणारी, पण आपल्या शाळेमार्फत एक मोजकी फी घेऊन विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण, संगोपन आणि संस्कार दिले जातात. कारण लहान विद्यार्थ्यांना संस्कार आणि शिक्षण एक एक घरात होतात आणि एक शाळेत होतात. आपल्या परिसरात मोजके पालक असतील जे त्यांचा वेळ देऊ शकतात विद्यार्थ्यांना घडवण्यात, पण त्यांचा जास्त वेळ विद्यार्थ्यांचा आपल्या शाळेत जातो. आणि हे महत्त्वाचं हे आपल्या संस्थेमार्फत होतंय आणि याच्या पुढेही हे असंच चालू राहील. आणि हा जो प्रोग्राम आपण आज घेतला आहे, आपले विद्यार्थी विविध प्रकारचे स्पर्धा परीक्षा, वेशभूषा म्हणा, पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला जे आपण उपक्रम घेतात ही आपल्या लेवलला इथे तर नाव होतच आहे. याच्या पुढेही तालुका, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीयपर्यंत आपले विद्यार्थी जातील याच्यासाठी आपण प्रयत्न करू आणि जे काही लागेल ते आमच्या प्रतिष्ठानामार्फत मी ग्वाही देतो, ते आम्ही अवश्य आपणास मदत करू.
आणि सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो. ज्यांना आपल्याला इथे पारितोषिक भेटली त्यांना शुभेच्छा, ज्यांना नाही भेटली त्यांना पुढील अ, पुढील वाटचालीसाठी त्यांना सुद्धा आपण प्रोत्साहन केलं पाहिजे आज. धन्यवाद. जय हिंद.